आपण पाहत आहात KARAD VARTA news network.
अ, या क्षणाची अत्यंत मोठी आणि महत्त्वाची बातमी सध्या ब्रेकिंग येते आहे. अ, सोळाव्या फेरी अखेर डॉक्टर अतुलबाबा भोसले यांनी अठ्ठावीस हजार मतांची आघाडी सध्या घेतलेली आहे आणि विजयाकडे वाटचाल केलेली आहे. जो बालेकिल्ला होता काँग्रेसचा तो आता कुठेतरी ढासळताना आपल्याला दिसतोय. पस्तीस वर्षानंतर कराड दक्षिण मतदारसंघात सध्या सत्ता परिवर्तन झालेलं आहे. भाजपचे डॉक्टर अतुलबाबा भोसले यांनी या ठिकाणी बाजी मारलेली आहे आणि पूर्व मुख्यमंत्री कराड दक्षिणचे आमदार पृथ्वीराज चव्हाण यांची मोठी सध्या हार झालेली आहे. उत्तरेत देखील आमदार बाळासाहेब पाटील हे मोठ्या मताधिक्याने सध्या हारलेले आहेत. एकंदरीत कराड उत्तर असेल किंवा दक्षिण असेल, हा काँग्रेसचा आणि उत्तर हा राष्ट्रवादीचा बालेकिल्ला आहे. या दोन्ही ठिकाणी सध्या या नेत्यांची, या मोठ्या नेत्यांची हार झालेली आहे आणि या ठिकाणी भाजपचे उत्तरमधून मनोज घोरपडे भाजपचे विजय झालेले आहे मोठ्या मताधिक्याने. तर इकडे कराड दक्षिणमधून जवळजवळ सोळाव्या फेरी अखेर अठ्ठावीस हजार मताधिक्य घेऊन अतुलबाबा भोसले यांनी मोठे विजयाकडे वाटचाल केलेली आहे. कृष्णा हॉस्पिटल तसेच कराड दक्षिणमध्ये ठिकठिकाणी सध्या अतुलबाबा भोसले यांचा विजयाचा जल्लोष सुरू आहे. काँग्रेसची मोठी दक्षिणमध्ये हार झालेली आहे. माजी मुख्यमंत्री आमदार पृथ्वीराज चव्हाण यांची मोठी हार झालेली आहे. सध्या आपण हे दृश्य पाहत आहे की कशा प्रकारे विजयाचा जो जल्लोष आहे अतुलबाबा भोसले यांच्या कार्यकर्त्यांचा तो ठिकठिकाणी सुरू आहे. असलम मुल्ला, कराड वार्तासाठी.